अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Khanapur तालुक्यातील मौजे माहुली येथील ग्राम महसूल अधिकारी तलाठी सुनिता शिंदे यांनी केंद्र सरकारच्या iGOT कर्मयोगी उपक्रमांतर्गत 54 प्रशिक्षण कोर्सेस पूर्ण करत उल्लेखनीय यश संपादन केले. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांचा गौरव करण्यात आलाय. या गौरव समारंभात निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. तसेच या प्रसंगी डॉक्टर विक्रम बांदल, प्रांताधिकारी VITA यांची विशेष उपस्थिती होती. सुनिता शिंदे यांनी केलेले हे कार्य महसूल विभागातील कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायी असून प्रशासनाच्या डिजिटायझेशन आणि कार्यक्षमतेच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरत आहे. iGOT कर्मयोगी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सतत नवनवीन ज्ञान मिळवण्याची संधी उपलब्ध होत आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणून शिंदे यांचं नाव घेता येईल. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण महसूल विभागासह परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.